कोणते?
ते पलीकडे हात अं, कोपऱ्याला भिंतीला टेकून बसले.
हां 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 आपल्या बी आधी भेटले ते.
नाही नाही, ते आधी नाही, तेव्हा हात
तेव्हा ते हात वर केला आहे.
ते अब्दुल भाई शेख आहे.
ते कचरा कुंडीतनं उचलले ते माळशिरस म्हणून.
हां हां.
हम्म.
माळशिरसमधून.
मासूम बोलून.
बरोबर आहे.
तर ते अं, कित्येक वेळा मी त्यांच्या हातून चहा पिलो, म्हणजे हॉटेलमध्ये तो कामाला होते, हॉटेलमध्ये कामाला होते.
हम्म, हम्म, हम्म. दिसायला थोडं साईबाबासारखं दिसतात, बघितलं का तुम्ही?
हम्म, हम्म, हम्म.
हां,
खरं आहे.
बरोबर. पोलीस प्रशासनाची पण मदत आहे चांगली तुम्हाला.
हो.
आ, तुमचं नाव काय?
डॉक्टर रोहित पाटील.
रोहित पाटील. बरोबर. तुम्ही व्यवस्थापक म्हणून काम पाहता इथं?
व्यवस्थापन सायकॅट्रिस्ट, सायकोलॉजी.
अच्छा अच्छा, बरोबर. आता ह्यांचे चान्सेस सुधारण्याचे किती होतो भविष्यात, क रिकवर होण्याचे?
फिफ्टी ते सिक्स्टी पर्सेंट, म्हणजे सगळ्यांचं वेगळे वेगळे हे आहेत मानसिक अवस्था.
हां,
कोणी गतिमंद आहे, कोणी मतिमंद आहे, कोणी मंद आहे.
बरोबर बरोबर बरोबर
तर त्याच्या कॅटेगरी वाईज पन्नास ते साठ टक्के जे आहेत ते रिकव्हरेबल आहे.
बरोबर.
म्हणजे त्यांना ट्रीटमेंट आणि
आणि इथं मेडि मेडिसिन सप्लाय होतो का?
हो हो मेडिकल.
गव्हर्मेंट ग्रँट आहेत का?
गव्हर्नमेंटला ग्रँट नाही, नाही, बिलकुल नाही.
अजिबात नाही.
सगळं प्रायव्हेटच, प्रायव्हेटच असतं.
मग फक्त देणगीच्या याच्यावर चालतं. प्रायव्हेट अवघड आहे करणं प्रायव्हेटमध्ये, म्हणजे अवघड म्हणजे कठीण आहे फार.
कठीण तर आहे.
जो करतो त्याच्यासाठी कठीण आहे. हे काय प्रार्थना वगैरे म्हणतात का?
हो, प्रार्थना.
आणि मी असं ऐकलं आहे की बऱ्याच जणांना आपले हनुमान चालीसा म्हणल्यानंतर फायदा झालेला आहे, खरं आहे का?
हो, दोघं जण आहेत त्यांना असं वाटतं. आता का तो आलाय नदीपात्रातून, परवा दिवशी आलेला आहे, त्याला सोडून दिलेलं आहे.
हां हां,
तो तर नाईन्टी फाय पर्सेंट हे होता आणि हा तर शंभर टक्के वेडा होता.
रामपाल
तर हा
रामपाल ते हनुमान चालीसमुळे तर
फिफ्टी पर्सेंट त्यांची हे म्हणजे वागणं, बिहेवियर जो आहे ना, त्याच्यात खूप चेंज झाले.
बरोबर वाटतं. आणि त्यांना लिहिता वाचता येतच नसेल, म्हणजे शक्यता असते ना तशी, तर मग तो वाचणार कसं? मग त्याला ऐकवले जाते का?
ऐकवलं जातं.
बरोबर बरोबर
खूप जण आहेत असे ज्यांना लिहिता वाचता येत नाही.
बरोबर. किती वर्षापासून आहे स्थापना, कधीची आहे?
आता याला नऊ महिने झाले.
नऊ महिने. चालतंय, ठीक.
पहिले तीन वर्ष केलं.